झटपट होणारं पाचक आणि अतिशय रुचकर असं आज आपण करणार आहोत कोकमाचं, कोकम आगळाचं रस्सम. कसं करायचं चला बघूया. आपण रस्सम करतोय, तर रस्समसाठी मी आधी थोडीशी फोडणी करून घेणार आहे. आज आपण करतोय पटकन होणारं रस्सम, म्हणजे कोकम आगळ घेतलंय मी आणि कोकम आगळपासून मी रस्सम करणार आहे. अतिशय पटकन होतं, दाखवते तुम्हाला. मोहरी घालते थोडी. मोहरी छान तडतडली की गॅस बारीक करायचा आहे. हिंग घालायचं, सॉरी जिरं घातलंय मी, हिंग घालते. कढीपत्ता एक चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात त्या घालते. थोडंसं परतून घेते. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं मी कोकम आगळ घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेतलंय. आणि पाणी घालायचं आता. साधारण एक पाच ते सहा वाट्या पाणी आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरं घालते. तिखटासाठी काळी मिरी घालणार आहोत, काळी मिरी पूड. तुमच्याकडे काळी मिरी पूड नसेल तर तुम्ही एक आठ दहा मिरीचे दाणे घ्या आणि ठेचून घ्या जाडसर, ते घातले तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि आता मी एक दोन चमचे साखर घालणार आहे. रसम झालं की थोडंसं चाखून बघा आणि नंतर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी वाटलं तर थोडी अजून एखादा चमचा साखर घातली तरी चालेल. आणि आता हे याला छान उकळी आणू द्यायचं आहे. रसमला मुख्य स्वाद असतो जिऱ्याचा आणि काळी मिरीचा.
त्याला एखादी उकळी येऊ दे. रसमला छान उकळी आलेली आहे. आपलं कोकम रस्सम तयार आहे. मस्त गरमागरम भात आणि गरमागरम रस्सम, आहा हा, रात्रीच्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करा मंडळी, पटकन होणारी डिश आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.